शेतकऱ्यांनी बैलपोळा सण उपोषण स्थळी केला साजरा धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील मेती गाव शिवारात महाजनको कंपनीचा खरेदी खतातील नमूद केलेल्या अटीवर शर्तीचा भंग केल्यामुळे चार दिवसांपासून अमर उपोषण बसलेल्या शेतकऱ्यांनी बैलपोळा सण उपोषण स्थळी साजरा केला शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य तो मोबदला देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जातीय मात्र कंपनीकडून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिला जात नाही वारंवार तक्रारी अर्ज निवेदन करून देखील उपयोग झाला नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी अमरण उपोषणाला बसलेत प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन योग्य तो मोबदला द्यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे शेवटी बघा शाणा भाऊ सोनवणे यांनी उपोषणकर्त्यांची विस्तृतपणे सविस्तर माहिती दिलेली आहे जमीन महाजनको यांनी आज उस केली आणि टाटा सोलर कंपनीला दिली परस्पर मग शेतकऱ्यांना विचारून ना कशा करून आम्हाला आश्वासन आलं दिलं आणि आमच्या जमिनीच घेतला आज आमच्या गुरांना चारा पाणीला काही जा ये राहिलेलं नाही म्हणून आज आम्ही उदस्त झालेलो आहेत कायदेशीर खड्द्या कायदेशीर खड्द्या झाल्या आमच्या आणि आम्हाला फसवणूक झाली आमची आता तुला गोर कस काय चारू रे बाबा आमच्या आया बहिणी आणि शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषण उपोषणासाठी बसलेले ती जी जमीन आहे या ठिकाणी मेथी आणि विक्रम शिवाराची नऊशे नऊशे एकर जमीन ही औष्णिक प्रकल्पासाठी दिलेली होती परंतु सरकारने म्हणजे महाजन कोणे ती जमीन टाटा सोलरला दिली आणि टाटा सोलर इथं डेव्हलप करत आहे परंतु या जमीन द्यायला तेरा वर्षे झाली आणि खरेदी खतामध्ये अतिशर्तींमध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेश मध्ये स्पष्ट उल्लेख आहे जर पाच वर्षे झाले पाच वर्षापर्यंत जर प्रकल्प उभा राहिला नाही तर ही खरेदी रद्द होईल आणि ही जमीन पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांनी पट भरून परत मिळेल असा जर कायदा असताना मित्रांनो बळजबरी पोलिसांचा बळाचा वापर करून या ठिकाणी या शेतकऱ्यांवर अन्याय केला जातोय बळजबरी ही कंपनी उभारली जाते कंपनी उभारावी आमचा काही विरोध नाही परंतु जे पाच वर्षाच्या नियमांचा तुम्ही भंग केलेला आहे खरेदी खताच्या आटींचा भंग केलेला आहे ते दुरुस्त करून घ्या नवीन खरेदी करून घ्या आणि शेर शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्यायचा शेतकऱ्यांना विहिरीचा पैसा दिला नाही शेतकऱ्यांच्या बागायती जमीन जिलाईत म्हणून घेऊन टाकल्या त्यांना योग्य ते तो मोबदला मिळाला नाही आणि यासाठी हे शेतकरी या ठिकाणी अमर उपोषणाला बसलेले आहेत जर सरकारने या शेतकऱ्यांची दखल घेतली नाही तर काही लोक मुर्खासारखे बळबळ करतात त्यांच्या डोक्यात ताप गेलेला आहे की शेतकरी ब्लॅकमेल करतात म्हणजे कंपनी किंवा ठेकेदाराला मला कि का का तर असा या संशय येतो की यांच्या डोक्यात ताप वगैरे गेलाय का काय अरे बैल पोळा सारखा पवित्र सण माझ्या शेतकरी बांधवांचा तो सण ते घर साजरा करू शकत नाही माझ्या माता बहिणी माझ्या आया बहिणी या ठिकाणी बसले आहेत आमरण उपोषणासाठी भुक्या आणि तिश्या तर त्यांची काळजी करायला पाहिजे अरे भेट द्या चर्चा करा मार्ग काळा मार्ग निघतो परंतु शेतकऱ्यांबद्दल जर असा बरा वाईट शब्द बोलणार नाही हा माझा शिंदेड्या तालुक्याचा शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवा शब्द जपून बोला किती मोठा भ्रष्टाचार किती मोठं काय काढू आम्ही हे गबाळ परंतु आज बैल पोळा आहे मी आज जास्त बोलत नाही मित्रांनो बैल पोळा सारखा शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आसरू आहे हे सरकार कधीच या शेतकऱ्यांच्या डोळ्याचा आसरू पुसणार शेतकऱ्यांकडे आशेने बघतोय आता या ठिकाणी तुम्ही जमीन घेतल्यामुळे हा जो हे बैल जे पाळत होते या बैलांना कुठे राबवणार कुठे घेऊन जाणार म्हणून या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आज असू आहेत तर सरकारने मायबाप सरकारने माझ्या सरकार या शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दखल दखल घ्यावी आणि तात्काळ हे आंदोलन कसं सुटेल मला माहित नाही यांचं समाधान करा सरकारने बैठक लावावी माननीय मुख्यमंत्री महोदय आपण सुद्धा यांची बैठक घ्यावी पालकमंत्री मुख्यमंत्री जे जे कोणी जबाबदार असतील उद्योग मंत्री महसूल हो मंत्री या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि या शेतकऱ्यांचे अशा पद्धतीने प्रश्न सोडावा अन्यथा हे आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही